रविवारी सकाळी सोलापूरमधून एक बातमी आली, सोलापूरमधल्या अक्कलकोट रोडवरील एम I D C कंपनीला आग लागल्याची. रविवारी पहाटे सेंट्रल टेक्स्टाईल या कंपनीमध्ये ही आग लागली होती. त्यानंतर अग्निशमन दलाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्याकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. ही आग विझवण्यासाठी शंभरपेक्षा जास्त पाण्याचे बंब वापरले गेले. जवळपास बारा तासापेक्षा जास्त वेळाने ही आग आटोक्यात आली होती. पण कूलिंगचं काम सुरू असतानाच या आगीमध्ये पुन्हा एक आग भडकली. या आगीत सुरुवातीला तीन जणांचा होरपळून मृत्यू झाल्याची बातमी आली होती. तर कंपनीच्या मालकासह पाच जण आतमध्ये अडकले होते. रविवारी दुपारी या पाच जणांनाही बाहेर काढण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं, पण त्यांचंही दुर्दैवाने मृत्यू झालाय. आतापर्यंत आगीत एकूण आठ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. तर ही आग अजूनही सुरूच आहे. आगीच्या घटनेवरून आरोप प्रत्यारोपही सुरू झालेत. स्थानिक नागरिक आणि मृतांच्या नातेवाईकांनी अग्निशमन दल आणि स्थानिक प्रवाशांवर ग गंभीर आरोप केलेत. पण नातेवाईकांनी अग्निशमन दलावर आरोप करण्याचं कारण काय? ही आग नेमकी कशी लागली? बारा तासापेक्षा जास्त वेळ उलटून गेला तरी आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश का आलं नाही? त्याचीच माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सोलापुरात जी आग लागली आहे त्याबद्दल आजचा ही आपली माहिती आहे. सोलापुरातल्या अक्कलकोट रोड एम I D सीमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल नावाची टॉवेल बनवण्याची कंपनी आहे. या कंपनीतून रविवारी पहाटे साधारण पावणे तीनच्या सुमारास धुराचे लोळ येताना काही लोकांना दिसले. तेव्हा त्या कंपनीत आग लागल्याचं काही लोकांच्या लक्षात आलं. त्यांनी तातडीने अग्निशमन दलाला फोन करून आगीची माहिती दिली. त्यानंतर साधारण चार वाजता एम I D सीच्या हद्दीतील अग्निशमन दलही घटनास्थळी दाखल झालं आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. सुरुवातीला जवानांकडून आग विझवण्यासाठी फोमचा वापर करण्यात आला. या कंपनीत पत्रे टाकले असल्यामुळे अग्निशमन दलाच्या जवानांना आत जायला अडथळा येत होता. त्यामुळे शिडीच्या सहाय्याने अग्निशमन दलाचे जवान आत गेले. यावेळी धूर मोठ्या प्रमाणात वाढला होता. त्यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी बी एस ए मटेरियलचा वापर केला. कंपनीवरच्या मजल्यावरून जवानांनी पहाटे साडेचार वाजता एक महिला आणि दोन पुरुष असं तिघांना बाहेर काढलं. या तिघांना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण त्यांचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. तर या कंपनीचे मालक उस्मानभाई सुरी आणि त्यांच्या कुटुंबातील अनस मंसुरी, शिफा मंसुरी, एक वर्षाचा चिमुकला युसुफ मंसुरी आणि आणखीन एक व्यक्ती असे पाच जण आतमध्येच अडकले होते. हे पाच जणही वरच्या मजल्यावर मास्टर बेडरूममध्ये होते. त्यांना तिथून बाहेर पडता येत नव्हतं. आगीचं वाढतं स्वरूप लक्षात घेऊन सोलापूर महानगरपालिकेच्या फायर स्टेशनमधून सगळ्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सोबतच पंढरपूर आणि अक्कलकोट नगर परिषद, N T P C Chincholi, M I D C या सगळ्या ठिकाणच्या गाड्याही घटनास्थळी पोहोचल्या. अग्निशमन दलाच्या जवळपास दहा गाड्या आग विझवण्याचा प्रयत्न करत होत्या. याच दरम्यान आग विझवताना सोलापूर महापालिकेचे अग्निशमन दलाचे प्रमुख राकेश साळुंके आणि एक जवान काही प्रमाणात भाजले गेले. आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सर्व यंत्रणांकडून सुरू होते. आग विझवण्यासाठी पाण्याचे शंभरपेक्षा जास्त बंब वापरण्यात आले, पण तरीही आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश येत नव्हतं. कंपनीत मोठ्या प्रमाणावर टॉवेल बनवण्याचं सामान असल्याने अग्निशमन दलाला आग विझवण्यात मोठ्या अडचणी येत होत्या. याशिवाय आत जाण्यासाठी साईड मार्जिनही नव्हतं. त्यामुळे जेसीबीच्या सहाय्याने कंपनीची एक भिंत पाडण्यात आली. त्यानंतर फोम आणि ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन अग्निशमन दलाचे जवान आत शिरले. आगीमुळे या कंपनीच्या परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचं साम्राज्य पसरलं होतं. त्यामुळे बचाव कार्यात आणि अग्नी नियंत्रण मिळवण्यात अडथळे येत होते. रविवारी दुपारी अग्निशमन दलाचे पथक प्रयत्नानंतर आतमध्ये अडकलेल्या कंपनीच्या मालकासह पाचही जणांना बाहेर काढण्यात आलं. या प्र सगळ्यांची प्रकृती गंभीर होती, त्यामुळे त्यांना ताबडतोब सोलापूर शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. श्वास गुदमरून आणि आगीत होरपळून या पाचही जणांचा मृत्यू झाला होता. आगीत मृत्युमुखी पडलेल्या आठही जणांचे मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी सोलापूर शासकीय रुग्णालयाकडे पाठवण्यात आले. या टॉवेल कंपनीचे मालक उस्मान भाई यांची सोलापूरमध्ये एक दिलदार माणूस म्हणून ओळख होती. या आगीमध्ये उस्मानभाई मंसूरी यांचा मुलगा, सून आणि एक वर्षाच्या नातवाचाही होरपळून मृत्यू झालाय. आपल्या एक वर्षाच्या चिमुकल्याच्या आगीच्या झळा लागू नये म्हणून शिफा मंसूरी यांनी आपल्या बाळाला कुशीत घेतलं होतं, पण या भीषण आगीत चिमुकल्या युसुफ अन्सारीचाही आईच्या कुशीमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे याबाबत मोठी हळहळ व्यक्त केली जाते. आग विझवताना घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी स्थानिक नागरिकांचीही या परिसरात मोठी गर्दी केली होती. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि अग्निशामक दलाचे अनेक अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते, पण आगीसह नेमके काय कारण हे अद्याप समजू शकलेले नाहीये, अशी माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शक्तिसागर ढोले यांनी माध्यमांना दिली आहे. पण शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. कंपनी टॉवेल बनवण्यासाठी कच्चा मोठ्या प्रमाणात माल होता, त्यामुळे ही आग जास्त पसरण्याची शक्यता वर्तवली जाते.
रविवारी संध्याकाळी आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं होतं, पण कूलिंगचं काम सुरू असताना ही आग पुन्हा एकदा भडकली. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अठरा तास झाले तरी ही आग नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात. आगीच्या घटनेवरून स्थानिक नागरिक आणि कंपनीत अडकलेल्या लोकांचा नातेवाईकांनी प्रशासनावर गंभीर आरोप केलेत. अग्निशमन दलाच्या जवानांनी तीन जणांना समोरच्या खोलीतून बाहेर काढलं, पण त्या शेजारच्या खोलीत या कंपनीच्या मालकासह चार जण होते. जवान लगेच त्या शेजारच्या खोलीत का गेले नाही? आगीपासून बचाव करणारा कॉस्ट्युम आणि ऑक्सिजन असताना त्यांनी आत जायला हवं होतं, अशी संतप्त प्र प्रतिक्रिया एका स्थानिक नागरिकाने माध्यमांशी बोलताना दिली आहे. यासोबतच स्थानिक आमदार फोन बंद करून झोपलेत. आपत्कालीन परिस्थितीमध्ये फोन चालू ठेवणं हे त्यांचं काम आहे. आमचा फोन कोणीच उचलला नाही. डी सी पी ही आग लागल्यानंतर उशिरा घटनास्थळी दाखल झाले, अशी माहिती त्यांच्याकडून देण्यात आली. सोलापूर महापालिकेची अग्निशमन दलाची सुविधा सुमार आहे. एक तर अग्निशमन दलाच्या गाड्या वेळेवर आल्या नाही, त्यानंतर ते आले तर सुरुवातीला त्यांच्याकडे फायर कॉस्ट्यूम नव्हते, कोणतीही अत्याधुनिक यंत्रणा नव्हती, असा आरोप आता स्थानिकांकडून केला जातोय. अग्निशमन दलाच्या गाडीचं काही वेळातच पाणी संपून जातं आणि पाणी यायला आणखीन अर्धा तास लागेल म्हणून सांगितलं जातं. ही कोणती पद्धत आहे? आम्ही महापालिकेच्या आयुक्ताकडे याबाबत तक्रार करू, असंही काही स्थानिक नागरिकांनी म्हटलेलं आहे. ही आग लागल्यानंतर ज्या तत्परतेने ती विझवण्यासाठी प्रयत्न व्हायला हवे होते ते झाले नाही, असा आरोप आत अडकलेल्या लोकांच्या नातेवाईकांनी केला आहे. पहाटे साडेतीन वाजता अग्निशमन दलाला फोन करून आगीची माहिती देण्यात आली होती. त्यानंतर साधारण चार सव्वा चार वाजता अग्निशमन दलाची एक गाडी तिथे आली. सुरुवातीला आग जास्त भडकली नव्हती, खालच्या बाजूलाच आग लागली होती, पण अग्निशमन दलाच्या बेजबाबदारपणामुळे आग वाढली असा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आलाय. त्यामुळे आता Solapur M I D C कंपनीत आग लागण्याचं नेमकं कारण काय होतं, या अग्नीवर अग्निशमन दलाला नियंत्रण मिळवायला एवढा उशीर का लागला? सुरुवातीला जेव्हा तीन जणांना बाहेर काढण्यात आलं तेव्हा शेजारच्या रूममध्ये असणाऱ्या कंपनीच्या मालकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर का काढलं नाही, असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.